रेकॉर्डवरील घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस ऑगस्टला सातपूर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना घरफोडी ठिकाणाचे सीसीटीव्ही फुटेज तपासणी करून आरोपींचा शोध घेत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील आरोपी रामसिंग धनसिंग भोंड हा चुंचाळे घरकुल योजनेकडे जाणाऱ्या रस्त्यावर येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून मोटारसायकल, रोख रक्कम आणि घरफोडीचे साहित्य असा एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार आदींनी ही कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.